नमस्कार, Aapla Maharashtra या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया या आठवड्यातल्या काही ठळक घडामोडी. सिम्बॉयसिस संस्थेतर्फे महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. जाणून घेऊया याविषयीची अधिक माहिती. सिम्बॉयसिस संस्थेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय आणि स्मारक यांच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला सिम्बॉयसिस संस्थेच्या मानद संचालिका संजीवनी मुजुमदार, सिम्बॉयसिस आंतरराष्ट्रीय अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रामकृष्णन रमण, डॉक्टर अजय चौधरी, ज्येष्ठ साहित्यिक अरुण खोरे आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे यावेळी सत्कार करण्यात आले. डॉक्टर अजय चौधरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चेअरविषयी बोलताना म्हणाले,
हमने ये भी देखा है कि बाबा साहब आम्बेडकर के जो विचार है वो बहुतांश हम लोग आंदोलन के माध्यम से जानने की कोशिश करते हैं, या जो भी किताबें लिखी गई है उसके माध्यम से हमने उनको जानने की कोशिश की है. लेकिन बाबा साहब आम्बेडकर का एक और रुख है जिसको हम लोग एकेडमिक्स कह सकते हैं, या एकेडमिक्स के दृष्टिकोण से हम उनको देखने की कोशिश कर सकते हैं. अगर हम बाबा साहब के बहुत सारे विचारों का अध्ययन करने की कोशिश करें, चाहे वो आर्थिक रूप में हो, चाहे वो सामाजिक स्वरूप में हो, चाहे वो सांस्कृतिक रूप में हो, तो हमको जो है बाबा साहब आम्बेडकर एक आर्थिक रूप में दिखाई देंगे, एक सामाजिक शास्त्र के रूप में दिखाई देंगे, अर्थशास्त्र के रूप में दिखाएंगे दिखाई देंगे, समाजशास्त्र के रूप में दिखाई देंगे और साथ ही साथ में जो है पॉलिटिकल साइंटिस्ट करके भी दिखाई देंगे. लेकिन क्या हुआ है कि इनके विचारों, ये जो विचार रहे हैं वो उनका अध्ययन और उनका जो प्रॉपर तरीका का जो एक्सप्लोरेशन जो है वो प्रॉपर नहीं हुआ है और इसीलिए जो है विद्यापीठ यूनिवर्सिटी के माध्यम से जो है बाबा साहब आम्बेडकर के विचारों को ज़्यादातर विद्यार्थियों तक विद्यार्थियों तक स्टूडेंट तक पहुंचाया जा सके और उनके ऊपर में संशोधन किया जाए जा संशोधन किया जा सके, इसके लिए जो है आम्बेडकर चेयर जो निर्माण की गई है.
नवनवीन पुस्तक येत आहेत, बाबासाहेबांच्याकडे बघण्याच्या देखील आणखीन शक्यता अजून आहेत.
ज्येष्ठ साहित्यिक पत्रकार अरुण खोरे यांनी आपल्या भाषणात डॉक्टर आंबेडकरांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला.
मला असं वाटतं की खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हा एक अखंड शोधाचा विषय.
मी स्वतः गांधीजी आणि आंबेडकर या दोघांच्यावरती सतत अभ्यास करतोय. गांधीजींच्यावरती मी तीस वर्षापूर्वी एक लेख लिहिला होता, तेव्हा मी लोकमतला संपादक होतो. त्या लेखाचं शीर्षक होतं गांधीजींचा न संपणारा शोध. अगदी हीच गोष्ट आंबेडकरांच्या बाबतीत आहे की त्यांचाही शोध संपत नाही. यावर्षी गेल्या वर्षभरामध्ये तीन मोठी पुस्तकं आंबेडकरांच्यावरती आलीत. त्यातलं एक पुस्तक आहे ते आकाशसिंग राठोड नावाचे एक लेखक आहेत, त्यांनी बिकमिंग बाबासाहेब नावाचं एक पुस्तक लिहिले. त्यानंतर माझे पुण्यातले टाइम्स ऑफ इंडियातले जुने मित्र आणि आता लेखक असलेले अशोक गोपाल यांचं पार्ट अपार्ट हे बाबासाहेबांच्यावरचं एक चरित्रात्मक एक वेगळं पुस्तक आता अलीकडे आले, ते देखील सातशे आठशे पानांचं आहे. टेक्सास विद्यापीठामधले एक प्रोफेसर स्ट्रोड, ते पुणे विद्यापीठाशी असोसिएट आहेत. बाबासाहेबांची जे कोलंबिया विद्यापीठामधले गुरु होते प्रोफेसर जॉन डुई, या जॉन डुईंच्या संबंधातलं एक मोठं अभ्यास केंद्र पुणे विद्यापीठामध्ये विजय खरे यांच्याबरोबर सुरू झालेलं आहे. तिथे प्रोफेसर स्ट्रोड येतात आणि स्ट्रोड यांनी बाबासाहेबांची एक pragmatism in India with perspective perspective of the Babasaheb Ambedkar असं एक वेगळं बौद्धिक चरित्र बाबासाहेबांचं लिहिलं. ही तीन मोठी पुस्तकं या वर्षभरामध्ये आली.
मान्यवरांच्या हस्ते विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी सिम्बायोसिस संस्थेच्या मानद संचालिका संजीवनी मुजुमदार दूरदर्शनशी संवाद साधत म्हणाल्या,
अशा गोष्टी इथं आहेत की ज्या बघितल्यानंतर बाबासाहेबच तिथून वावरतायत का किंवा बाबासाहेबांचं अस्तित्व तिथं जाणवतं. इतके इथलं हे म्युझियम हे स्फूर्तिस्थान आहे. ह्याला आम्ही प्रे प्रेरणाभूमी हेच नाव दिलेलं आहे. जशी दीक्षाभूमी आहे तशी ही प्रे प्रेरणाभूमी आहे असं आम्ही आम्ही असं असं आम्ही समजतो. तर म्युझियमच्या माध्यमातून आम्ही दररोज अनेक पर्य पर्यटकांना वेगवेगळी सगळी माहिती कशी होईल याची काळजी घेतो. त्याचप्रमाणे ह्या सगळ्या वस्तू निरंतर टिकाव्यात म्हणून त्या वस्तूंची पण व्यवस्थित काळजी घेतो. शास्त्रीय पद्धतीने ती सगळी काळजी घेतो. त्यानंतर म्हणजे बाबासाहेबांचे विचार आणि बाबासाहेबांचे ग्रंथालय हे अतिशय आवश्यक गोष्ट होती, म्हणून बाबासाहेबांच्या नावे आम्ही एक ग्रंथालय पंधरा साली चालू केलं. त्या ग्रंथालयाचा फा फायदा पण अनेक विद्यार्थी घेतात.
भारतीय डाक विभागातर्फे बालगंधर्व कलादालनामध्ये दुर्मिळ टपाल तिकिटांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. पाहूया या प्रदर्शनाची एक झलक. भारतीय डाक विभागातर्फे जिल्हास्तरीय टपाल तिकीट आणि टपाल सामुग्री यांचं पुणे पेक्स दोन हजार तेवीस हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या प्रदर्शनामुळे फिलाटेली अर्थात टपाल तिकिटांचा संग्रह करण्याची आवड असणाऱ्यांना आणि इतरांनाही हे प्रदर्शन बघण्याची संधी पुणेकरांना मिळाली.
टपाल तिकिटे वेगवेगळ्या देशांद्वारे त्यांचा वारसा, निवासस्थान, इतिहास, कला, साहित्य आणि संस्कृती चित्रित करण्यासाठी वापरली जातात. भूतकाळातील आणि वर्तमानातील यशांना प्रतिकात्मक मान्यता देण्यासाठी आणि व्यक्ती, संस्था आणि संस्थांना सन्मानित करण्यासाठी हे एक साधन म्हणून उदयास आलेलं आहे. या प्रदर्शनात विविध प्रकारच्या टपाल तिकिटांचा समावेश होता. पुणे डाक सेवेच्या निर्देशक सिमरन कौर प्रदर्शनाविषयी बोलताना म्हणाल्या,
National level, even international level पर एग्जीबिशंस होते हैं. अब ये जो एग्जीबिशन है, इसमें हमने एक्चुअली कुछ ऐसे एक पोस्ट कार्ड सीरीज़ देखी थी, जो प्री इंडिपेंडेंस पूना जो था वो किस तरीके से दिखता था, उसके ऊपर एक पोस्ट कार्ड सीरीज़ है. Then there are some कुछ ऐसे स्टैम्प्स हैं जो एक आना, दो आना, चार आना, उसके पुराने सांगली स्टेट के, मीरज स्टेट के स्टैम्प्स हैं. फिर uh, राकेश शर्मा जो पहले हमारे the first Indian scientist to visit space, उनकी ऑटोग्राफ किया हुआ एक कवर है हमारे पास जो किसी ने यहाँ पे डिस्प्ले किया हुआ है. तो ऐसे काफ़ी कुछ इंटरेस्टिंग कवर्स हैं या फिलैटलिक फ्रेम्स हैं जिसमें आपको काफ़ी कुछ आई ओपनिंग टाइप का या आई वाइडनिंग टाइप के आपके पास uh, कुछ दिख जाएगा.
या प्रदर्शनामागचा उद्देश पुणे क्षेत्र postmaster general R K Jaybhaye यांनी स्पष्ट केला.
जे पुणे पेक्स दोन हजार तेवीस आहे, हे डिस्ट्रिक्ट लेवल फिलाटेली एक्झिबिशन आहे आणि याच्यामध्ये आपण इन्व्हायटी क्लास आणि कॉम्पिटिशन क्लास अशा दोन क्लासेसमधले एक्झिबिट्स डिस्प्ले केलेले आहेत. टोटल सेवन्टी फाईव्ह फ्रेम्स, पंच्याहत्तर फ्रेम आपण इथे लावलेले आहेत आणि याचा फायदा या पिरियडमध्ये बरेचसे स्कूल चिल्ड्रन, आम्ही स्कूल व्हिजिट पण ऑर्गनाईज केल्या होत्या, त्यांनी पण घेतलेला आहे. आणि त्या व्यतिरिक्त आपण चार स्पेशल कवर आणि एक पिक्चर पोस्टकार्डची सिरीज आपण रिलीज केलेली आहे. हे स्पेशल कवर आणि पिक्चर पोस्टकार्ड ई पोस्ट ऑफिसवरती आणि आपला जी पी ओचा जो फिलाटेलिक ब्युरो आहे इथेही नंतर उपलब्ध असते.
प्रदर्शनाला भेट दिलेल्या चिमुकल्यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज आम्ही हे स्टॅम्पचं एक्झिबिशन बघायला आलो, तर इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्टॅम्प्स आहेत, वेगवेगळे पोस्टकार्ड्स आहेत आणि आम्ही खूप काय काय बघितलं आज.
हे एक्झिबिशन बघून खूप छान वाटलं आणि इकडे खूप नवीन नवीन गोष्टी क कळल्या. म्हणजे जसं की शिप्स वेगळ्या वेगळ्या कळल्या, थोड्या विंटेज कार्स पण होत्या, त्याच्याबद्दल पण कळलं.
मिलिंद राजहंस प्रदर्शनाविषयी बोलताना म्हणाले,
माझं नाव मिलिंद राजहंस. मी मला जसे कळाले की इथं पोस्टल डिपार्टमेंट पुणे डिस्ट्रिक्टतर्फे स्टॅम्प एक्झिबिशन चालू आहे, तर मी जस्ट बघायला आलो तर भरपूर जुने जुने काळात काळातले पोस्टल तिकीट किंवा स्टॅम्प्स वगैरे इथं लावलेले आहे. खूपच छान प्रकारे इथं यांनी एक्झिबिशन भरवलेलं आहे आणि जुन्या आठवणी जागृत झाल्या आमच्या काळातले, त्याच्या आधीच्या काळातल्या भरपूर स्टॅम्प बघायला भेटले. इव्हन बा बाहेर जगातले पण काही काही स्टॅम्प आहे इथतले, म्हणजे पूर्ण जगातले काही स्टॅम्प, जर्मनी, अमेरिका, फ्रान्स आणि इंडियन असे जुने स्टॅम्प्स भरपूर केलेले आहे. आणि अशीच प्रदर्शनी पोस्टल विभागाने भरवत राहावे, जेणेकरून शाळेतील मुलं किंवा जुने लोकांच्या आठवणी जागृत होत राहतील आणि त्यांना आपले काही आठवणी बघता येतील.
या दोन दिवसीय प्रदर्शनाचा समारोप मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी पुणे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे, पुणे क्षेत्र postmaster general R K Jaybhaye, प्रबंधक शिंदे छत्री यशवंत भोसले, पुना गेस्ट हाऊसचे संचालक किशोर सरपोतदार आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. यावेळी ऐतिहासिक वास्तू वारसा लाभलेल्या वानवडी येथील शिंदे छत्री आणि नानासाहेब सरपोतदार यांनी सुरू केलेल्या प्रसिद्ध पुना गेस्ट हाऊसवर विशेष आवरणांचं मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशन करण्यात आलं. या प्रदर्शनादरम्यान काही स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं, त्याचंही पारितोषिक वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. गीता धर्म मंडळातर्फे नुकतंच पुण्यामध्ये गीता पाठ महायज्ञ या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये दहा हजारहून अधिक पुणेकरांनी एकत्रितरित्या गीता पठण सादर केलं. जाणून घेऊया याविषयीची अधिक माहिती. भगवद्गीतेचा प्रसार होण्याच्या उद्देशाने तब्बल दहा हजार सहाशे पुणेकरांनी एकत्र येऊन तीन तास भगवद्गीतेतल्या श्लोकांचं पठण केलं. या कार्यक्रमात विविध वयोगटातल्या नागरिकांनी केलेल्या गीता पठणाची नोंद आशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली. यावेळी गीता धर्म मंडळाचे अध्यक्ष प्राचार्य मुकुंद दातार, कार्यवाह विनया मेहंदळे, सहकार्यवाह प्राचार्य मुकुंद कोंढवेकर, शताब्दी महोत्सव संयोजक हरिभक्त परायण मोरेश्वर बुवा आदी मान्यवर उपस्थित होते. दहा हजार पेक्षा जास्त साधकांनी गीता पठण करणं हा एक विक्रम असून आशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्याची नोंद घेतलेली आहे, असं आशिया बुक ऑफ रेकॉर्डच्या डॉक्टर चित्रा जैन यांनी जाहीर केलं. गीता धर्म मंडळाचे अध्यक्ष प्राचार्य मुकुंद दातार यांनी या अनोख्या उपक्रमाविषयी सांगितलं.
भगवद्गीता ही मुळामध्ये जीवनगीता आहे. This is the ideal way of life. हे ध्यानामध्ये घेतलं तर भगवद्गीता म्हणजे मॅन्युअल ऑफ मॅनकाइंड आहे.
गीता पाठ महायज्ञमध्ये सहभागी सदस्यांनी आनंद व्यक्त करत आपल्या भावना शब्दांमध्ये मांडल्या.
इथे दहा हजारांच्या संख्येने आज उपस्थित राहून गीता पठण करायचं आम्हाला सौभाग्य मिळतंय. तर खूप खूप आभार गीता धर्म मंडळाचे आणि माझ्या सगळ्या सख्यांचे, ज्या इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अगदी कौतुकाने इथे हजर आहेत.
अतिशय मला आनंद वाटतो आणि या सर्व लोकांना भेटून असं वाटतं की हा जनसागर आहे आणि ही भगवान श्रीकृष्णाची कृपा आहे असं वाटतं. सर्वांना, सर्व स्वयंसेवकांना मनपूर्वक धन्यवाद.
गीता धर्म मंडळातर्फे आम्हाला आज हा अतिशय सुवर्णक्षण अनुभवायला मिळतो आहे, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप कृतज्ञ आहेत. आणि इतका मोठा जनसमुदाय आणि इथे प्रत्यक्ष श्रीकृष्णाचं अस्तित्व जाणवतं आहे आणि अतिशय अतिशय सुंदर आणि अतिशय भावपूर्ण आहे.
एवढा सगळा जनसमुदाय, दहा हजार दहा हजार सहाशे लोक एकत्र येऊन गीता म्हणतायत, याच्यापेक्षा अजून म्हणजे विश्वरूप दर्शनचा हा दुसरा रूपच आहे ना.
पुढच्या पिढीला एक चांगली सुरुवात करून देण्यासाठी, कारण का सध्या आपल्या सगळ्या चालीरूढी बंद पडलेल्या आहेत. तर माझा हा नातू आहे, त्याला मी गीता शिकवली, त्याच्या अठरा अध्याय कंठस्थ आहेत आणि पुढच्या पिढीला ह्याच्याकडे बघून चालना मिळाली किंवा स्फूर्ती मिळावी, त्याच्यासाठी आपली संस्कृती पुढे नेण्यासाठी मी हा प्रयत्न करत आहे.
नववं फुले शाहू आंबेडकर विचार प्रसार साहित्य संमेलन नुकतंच भोर इथे आयोजित करण्यात आलं होतं. पाहूया या संमेलनाची काही क्षणचित्र. फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळ आणि समविचारी संस्थांच्या वतीनं हे साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी झालेल्या कार्यक्रमात ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कोकणी ज्येष्ठ साहित्यिक दामोदर मावजो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विजय खरे, संमेलनाचे स्वागताध्यक्ष आमदार संग्राम थोपटे, अभिनेते किरण माने, प्राचार्य डॉक्टर वृषाली रणधीर, प्राचार्य प्रसन्नकुमार देशमुख, साहित्य परिषदेच्या भोर शाखेचे अध्यक्ष डॉक्टर प्रदीप पाटील, ज्येष्ठ साहित्यिक अर्जुन डांगळे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांचे याप्रसंगी सत्कार करण्यात आले. मंडळाच्या रानफुले आणि संतोष दळवी यांच्या सांगायचे तुला जे या पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. चंद्रकांत जगताप यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्योगरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसंच इतर मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विजय खरे यांनी यावेळी आपले विचार व्यक्त केले.
नऊ वर्षापूर्वी आम्ही जेव्हा पहिलं संमेलन या ठिकाणी घेतलं तर हे कसं संमेलन चांगलं होईल यासाठी जवळपास मी पंचवीस ते तीस देशातील विद्यार्थी आपण भोर शहरात आणले, आंतरराष्ट्रीय विद्यार्थी, आणि त्यांच्या देशातले जे राष्ट्रध्वज आहेत ते राष्ट्रध्वजाच्या स सलामीने आपण हे साहित्य संमेलनाची सुरुवात केली.
अभिनेता किरण माने बोलताना म्हणाले,
कारण आपण सगळे सामान्य मध्यमवर्गीय घरातून आलेलो आहोत. मी सुद्धा, तुम्ही सगळे. आज जरी मी सेलिब्रिटी असलो तरी आपण काही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेलो नाहीये. आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागलाय. म्हणजे हा टी शर्ट जो घातलाय तिथपासून ते हे शूज घातले तिथपर्यंत प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी जीव घेणा संघर्ष करावा लागलाय, कारण आपण सर्वसामान्य घरातून आलेलो आहोत. बेसिक गरजा ज्या आहेत, मूलभूत गरजा ज्याला आपण म्हणतो संविधानातल्या, अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार, यासाठीचाच झगडा अजून आपला संपलेला नाही. आपल्याला काय करायचं, रोजचं जगणं सुसह्य करायचंय, तेच होत नाही म्हणून आपण त्रासलोय.
तुम्ही आवाज उठवला पाहिजे.
ज्येष्ठ साहित्यिक दामोदर मावजो आपल्या भाषणात गोव्याविषयी बोलताना म्हणाले,
आजाव आवाज उठव, एकदा एका माणसानं आवाज उठवला की हळूच. तुम्ही आता एक सांगू, आता जर टाळी वाजवली एका माणसानं, दुसराही वाजवतो, दोन वाजवल्या दहा वाजतात आणि दोन मिनिटात सगळ्या सभागृहात टाळ्या वाजायला लागतात. तसंच एका माणसानं जर आवाज उठवला तर इतर लोक त्याच्यासोबत येतात आणि एका माणसाची मग गर्दी होऊ शकते. असं झालं पाहिजे.
ज्येष्ठ साहित्यिक अर्जुन डांगळे यांनी यावेळी आपलं मत मांडलं.
एकोणीसशे साठ नंतर मराठी साहित्याचा केंद्रबिंदू बदलला. जो अभिजन वर्गाकडे होता तो केंद्रबिंदू साहित्याचा हा बहुजन वर्गाकडे गेला. कारण स्वातंत्र्यानंतर आणि संयुक्त महाराष्ट्र निर्माणानंतर विशेषतः बाबासाहेब आंबेडकरांच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या स्थापनेनंतर एकोणीसशे शेहेचाळीस आल्यानंतर सिद्धार्थ कॉलेज म्हणजे मुंबईत आणि नंतर नागसेन वन औरंगाबाद येथे पिढी झाली.
संमेलन एक लक्षवेधी स्वरूपाचं ठरलेलं आहे.
संमेलनाचे आयोजक डॉक्टर रोहिदास जाधव यांनी आयोजनामागची भूमिका स्पष्ट केली.
मुळात हे फुले शाहू आंबेडकर विचार प्रसार साहित्य संमेलन या शीर्षकाखाली जरी संबंध संपन्न होत असलं तरीसुद्धा हे रूढ अर्थानं साहित्याचं संमेलन नाही, तर ते आहे विचारांचं संमेलन. अर्थातच स्वातंत्र्य, समता, बंधुत्व सर्वांना सामान्य आहे आणि विज्ञानवादी दृष्टी या सर्व विचारांचा समाज स्व स्वास्थ्यासाठी काय परिणाम करू शकतात या मूल्यांच्या बाबतीतला विचारविनिमय करण्यासाठी म्हणून ही संमेलनं गेल्या नऊ वर्षांपासून आपल्याकडे संपन्न होत आहेत.
प्राचार्य डॉक्टर प्रसन्नकुमार देशमुख यावेळी बोलताना म्हणाले,
चळवळीला खूप पाठिंबा देतात. याचं कारण काय की तरुण हा संस्कारित झाला पाहिजे, घडला पाहिजे आणि उद्याचं समर्थशाली भारत घडवण्यासाठी त्यांनी मन आणि मनगट एकत्रित आणून पुढे देशाला नेलं पाहिजे. या विचारानं ग्रामीण युवक हा निश्चितपणे पुढं आला पाहिजे, ही त्याच्यामागे महत्त्वाची भूमिका. ग्रामीण भागामध्ये विचारवंत बोलवणं, त्यांचे विचार साहित्य संमेलनाच्या निमित्तानं लोकांपर्यंत पोहोचवणं हा याचा प्रमुख उद्देश आहे.
या संमेलनादरम्यान एका पुस्तक प्रदर्शनाचंही आयोजन करण्यात आलं होतं.
महाराष्ट्र सी एस आर समिटचं नुकतंच पुण्यामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. जाणून घेऊया याविषयीचा सविस्तर आढावा. सी एस आर अर्थात व्यावसायिक सामाजिक जबाबदारी. यावेळी झालेल्या कार्यक्रमात नैसर्गिक शेतीतज्ज्ञ सुभाष पालेकर, सी एस आरचे सीताराम गुप्ता, पुणे मॅनेजमेंट असोसिएशनचे doctor Sanjay Gandhi, India C S आरचे संस्थापक रुसेन कुमार आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. कार्यक्रमादरम्यान विशेष पुरस्कारही मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. इंडिया सी एस आरचे संस्थापक रुसेन कुमार यावेळी बोलताना म्हणाले,
और इसका उद्देश्य महाराष्ट्र में जो कंपनियां सी एस आर के क्षेत्र में काम कर रही हैं उनको एक मंच पर लाना और एन जी ओज़ या सोशल सेक्टर्स के जितने भी लीडर्स हैं उनको इस मंच में लाकर उनके विचार सुनना, विचारों का आदान प्रदान करना और इस महाराष्ट्र में सी एस आर के कार्यक्रमों को बेहतर बनाने और उसको आगे बढ़ाने के लिए एक विचार मंथन करना, ये इस कार्यक्रम का उद्देश्य है।
ऐसा हेड्स आए हैं, तो उनका विषय है कि सामाजिक दायित्व के लिए निधि को कैसा व्यय करें और समाज में जो जो समस्या है उसका समाधान कैसे दे।
नैसर्गिक शेतीतज्ज्ञ सुभाष पालेकर यांनी यावेळी आपले विचार व्यक्त केले.
सी एस आर फंड का अभी तक जितना भी आउटपुट मिला है उससे ज़्यादा आउटपुट अगर हम सोशल रिफॉर्मेशन में यानी सामाजिक बदलाव में लाते हैं और जो वंचित है, कृषि क्षेत्र, ग्रामीण विकास ये महत्वपूर्ण आज क्षेत्र है भारत के आत्मनिर्भरता प्राप्त करने के लिए।
सी एस आरचे सीताराम गुप्ता यावेळी बोलताना म्हणाले,
आज एक मोबाइल रिक्शे का भी उद्घाटन हुआ है, जिसमें पूरी की पूरी मोबाइल हो, चाहे लैपटॉप हो, चाहे टैबलेट हो, उनका भी एक घर पे जाकर के उनकी रिपेयर की जाएगी। तो नए नए कंसेप्ट यहाँ पे आ रहे हैं, जो कि इक्कीसवीं शताब्दी की जो डिज़ायर्स हैं, इससे भी इक्कीसवीं शताब्दी की जो आवश्यकता है उनको पूरा किया जाएगा।
प्रवीण Shukla आपले विचार व्यक्त करत म्हणाले,
Corporate social responsibilities, कॉर्पोरेट को खुद आगे आने की ज़रूरत है और तमाम उन इश्यूज़ पे बात करने की ज़रूरत है जिनसे आज हमारे समाज में अर्बन और रूरल दोनों एरियाज़ में प्रॉपर डेवलपमेंट आ सके, लोगों की लाइफ में सकारात्मक परिवर्तन आ सके।
पुणे मॅनेजमेंट असोसिएशनचे संजय गांधी यांनी यावेळी आयोजनामागची भूमिका स्पष्ट केली.
गेली चार ते पाच असे सातत्याने एव्हरी क्वार्टरली डिफरंट सिटीजमध्ये घेतो. या इव्हेंटनी C S R intervention, C S R sensitization, social impact analysis या सर्व डिस्कशन्स वेगवेगळ्या एक्सपर्ट्सच्या माध्यमातून, इंडस्ट्रीच्या माध्यमातून, एन जी ओच्या माध्यमातून इथे घडवतो. ही एक ऑर्गनाईज चेन आपण लॉन्च करतोय ही, जेणेकरून नॅनो एंटरप्रेनर्स तयार होतील.
अर्बनमध्ये, रुरल एरियामध्ये हे जे नॅनो एंटरप्रेनर्स आहेत ते निश्चितपणे इकॉनॉमिकली इंडिपेंडन्स होतील. सोशिओ इकॉनॉमी जर तुम्ही विचार केला तर जॉब क्रिएशन फार मोठ्या प्रमाणात आहे. एक ऑटो रिक्षा दोन शिफ्टमध्ये साधारणतः दहा लोकांना जॉब देते आहे, त्यामुळे चांगल्या प्रकारचं जॉब अवेअरनेस आहे. थर्ड आणि सगळ्यात महत् महत्त्वाचं, या रिक्षेमधनं एन्व्हायरमेंट फ्रेंडली असं आपण हे काम करतो.
संदीप मेश्राम यांनी सांगितलं.
साहेबांना हा त्यांचा एक जो अभिनव उपक्रम आहे towards C S R funding आमच्यासारख्या युनिव्हर्सिटीजला आणि कॉलेजेसला, मला असं वाटते या इव्हेंटचं फार जास्त महत्त्व आहे.
As, an, as our uh, third product of the A-Store Multi-Brand Mobile Repair Studio as a startup, this item will reduce, recycle and repair the phones and the electronic devices, and it will be the convenient for use in any area.
Samidha Gandhi यावेळी म्हणाल्या, या अंतर्गत ग्रीन रिक्षा रियूज रिपेअर आणि रिसायकल मोबाईल रिपेअर स्टुडिओचं मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी सी एस आर तर्फे प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे भारतीय संविधान दिनानिमित्त जागर संविधानाचा हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पाहूया या कार्यक्रमाची एक झलक. यावेळी डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांसहित उपस्थितांनी एकत्रितरित्या शपथ घेतली.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक.
या निमित्ताने स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी संविधानाविषयीचे आपले विचार व्यक्त केले. मानव कांबळे यांनी यावेळी बोलताना सांगितलं,
ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान सभे संविधान सभेमध्ये बोलत असताना असं सांगितलं होतं, त्यांना जरा प्रश्न विचारला की बाबासाहेब, हे संविधान कायम प्रकारे टिकेल असं तुम्हाला वाटतं का? असं ज्यावेळेला विचारलं गेलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की कदाचित येणाऱ्या राजकीय परिस्थितीमध्ये या संविधानाच्या प्रती काही आक्षेप सुद्धा घेतले जातील, या संविधानामध्ये मी जे सर्वसामान्य लोकांना अधिकार दिले आहेत ते अधिकार या ठिकाणी कमी करण्याचा प्रयत्न प्रस्थापित त्यांच्याकडनं होण्याची शक्यता आहे. परंतु माझा या देशातल्या सामान्य लोकांच्या सामूहिक शहाणपणावर विश्वास आहे आणि हे सामान्य लोक या देशाचं संविधान आणि या देशाची लोकशाही टिकवतील आणि म्हणून आपली जबाबदारी वाढते आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यावर प्रचंड मोठा विश्वास टाकला होता.
या कार्यक्रमांतर्गत भारतीय संविधानावर आधारित जागर संविधानाचा हा लोकप्रबोधनात्मक कार्यक्रम सादर करण्यात आला.
वीर शिवबा संभाजी राजाला, वीर शिवबा संभाजी राजाला, वीर शिवबा संभाजी राजाला.
भारतीय संविधानावर आधारित गझल गायनाचा कार्यक्रम गझल गायक अशोक गायकवाड यांनी सादर केला.
आता संपला वनवास, आता संपला वनवास.